नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग देवळाचिया कामा कळसू, परमगंगेसी सिंधू प्रवेशू, का सुवर्ण शुद्धी कसू सोळावा जैसा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 981. गीतेच्या 18व्या अध्यायामध्ये एकूण 78 श्लोक आहेत. त्यातले 50 श्लोक संपल्यानंतर गीतेतल्या अध्यात्मसंवादाचा समारोप सुरू होतो. हा समारोप करताना भगवंतांच्या बोलण्यात आत्तापर्यंत जे जे विचार येऊन गेले आहेत त्या साऱ्यांचा एक समन्वय साधला जातो. आत्तापर्यंत ज्ञानेश्वरीमध्ये जे जे तत्वज्ञानविषयक विचार येऊन गेले त्या सर्वांचा मेळ ज्ञानदेव इथल्या विवेचनात घालतात. माणसानं आपलं स्वधर्मरूप कर्तव्य करीत राहिलं पाहिजे हा विचार आत्तापर्यंत सतत सांगितला गेला आहे. ज्ञान प्राप्त झालं तरी हे कर्म चालूच राहतं, कारण शरीर आहे तोवर कर्म सुटत नाही. मग फरक कुठे पडतो? तो फरक अज्ञानी पुरुषांचं कर्म आणि ज्ञानी पुरुषांचं कर्म या प्रकारचा असतो. कर्माचं बाह्यरूप पाहिलं तर ते सारखंच दिसतं, पण कर्म करत असताना त्या दोघांच्या मनाची जी धारणा असते ती मध्ये फरक असतो. यातली ज्ञानी पुरुषांची जी धारणा तिचं वर्णन करताना भगवंतांनी नैष्कर्म्य सिद्धी असा शब्द योजलेला आहे. कर्म करीत असतानाही त्यांचं कर्मरूपत्व ज्ञानी पुरुषांच्या दृष्टीनं उरत नाही, तर त्याच्या दृष्टीनं सगळं कर्म ब्रह्मरूप होऊन जातं. सारं विश्व हा त्या परब्रह्माचा आविष्कार होय हे जाणणं म्हणजे ज्ञान. ते ज्ञान अंगी मुरून गेल्यावर कोणतंही कर्म हे त्या ब्रह्माचंच रूप होऊन जातं. अशी मनाची धारणा होणं ही कर्माच्या आचरणातली शेवटची अवस्था आणि ती नैष्कर्म्याची स्थिती होय. तिला ज्ञानदेवांनी इथे कर्मसाम्यदशा हे नाव दिलं आहे. समुद्रावर उठणारा प्रत्येक तरंग हे त्या समुद्राचंच एक रूप असतं. तसं हरेक कर्म हा ब्रह्माचाच एक आविष्कार असतो. या अंतिम अवस्थेचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, देवळाचं बांधकाम करताना कळसाशी पोचलं की तिथे देवळाच्या कामाची पूर्ती होते.
गंगेचा प्रवास हिमालयातल्या गंगोत्रीपासून सुरू होतो, पण ती समुद्राला येऊन मिळाली की तिच्या त्या प्रवासाची समाप्ती होते. किंवा सोन्याला 16वा कस लावला की त्यानंतर त्या सोन्याची शुद्धता पुन्हा तपासून पाहावी लागत नाही. त्याप्रमाणे कर्म करता करता नैष्कर्म्याच्या अवस्थेला येऊन पोहोचलं की त्या कर्मातली अखेरची पदवी प्राप्त होऊन जाते. या अवस्थेत कर्म घडत असतानाही ते न घडल्यासारखं होतं. ही नैष्कर्म्य सिद्धी होय, असं ज्ञानदेव सांगत आहेत.